श्री स्वामी समर्थ. आपल्या घराच्या कोणत्या दिशेला स्वस्तिक चिन्ह बनवावे जेणेकरून माता लक्ष्मी आणि कुबेर देवांचे आशीर्वाद कुटुंबावर येत राहतील? घरी स्वस्तिक चिन्हाची दिशा तुम्हाला माहिती आहे का की आपल्या घरात अशी एक दिशा आहे जिथे स्वस्तिक चिन्ह बनवल्याने माता लक्ष्मी आणि कुबेराचे आशीर्वाद नेहमीच कुटुंबावर राहतात. ती दिशा कोणती आहे? घरी स्वस्तिक चिन्हाच्या दिशेबद्दल वास्तू टिप्स आपण पाहणार आहोत. सनातन धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कुटुंबामध्ये स्वस्तिक चिन्हाला खूप महत्त्व मानले जाते. ते शुभतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून नवीन वस्तूची खरेदी असो किंवा कोणतेही पवित्र काम असो, त्यावर स्वस्तिक चिन्ह प्रथम लावले जाते. हे चिन्ह घरे आणि मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील लावले जाते, जे घरात देवी लक्ष्मीच्या आगमनाचे प्रवेशद्वार मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की स्वस्तिक चिन्ह योग्य दिशेने ठेवल्यासच ते ठेवणे अर्थपूर्ण ठरते. स्वस्तिक चुकीच्या दिशेने ठेवल्यास त्यांचे फायदे गमावले जातात. स्वस्तिक चिन्ह कोणत्या दिशेला ठेवावे ते आपण जाणून घेऊयात. स्वस्तिक कोणत्या साहित्यापासून बनवतात? स्वस्तिक सर्वप्रथम आपण तुम्हाला स्वस्तिक चिन्ह कशापासून बनवावे ते सांगूया. वास्तुशास्त्राच्या तज्ज्ञांच्या मते स्वस्तिकचे चिन्ह नेहमी हळद किंवा सिंदूरने बनवावे. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते आणि घरातील सर्व वास्तुदोषही दूर होतात. स्वस्तिकची लांबी किती असावी? वास्तुशास्त्रांच्या तज्ज्ञांच्या मते जर तुम्हाला घराच्या मंदिरावर किंवा मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक चिन्ह बनवायचे असेल तर त्यांची लांबी आणि रुंदी लक्षात घेतली पाहिजे. त्यांची दोन्ही बाजूची लांबी आणि रुंदी किमान 2 बोटा इतकी असावी. असे म्हटले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. स्वस्तिक कोणत्या दिशेला बनवणे शुभ आहे? सनातन धर्माच्या विद्वानांच्या मते स्वस्तिक चिन्ह बनवण्यासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते. ही दिशा देवी देवतांची मानली जाते. असे म्हटले जाते की या दिशेला स्वस्तिक बनवल्याने देवी लक्ष्मी आणि कुबेर दोघांचेही आशीर्वाद मिळतात. त्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होते आणि समाजात आदर वाढतो.